हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तर स्वागत आहे तुमचं अश्विनी भालेराव ब्लॉगमध्ये. आज मी छान अशी ही अस्मास क्रिएशनची न्यू लॉन्च केलेलं असं गजरा हार घातलेला आहे आणि ते घालून मी मस्तपैकी उकडीच्या मोदकाचा सारण बनवणार आहे. तर आपण गणपती बाप्पाचं नाव घेऊन सारण बनवायला सुरू करूयात. तर गणपती बाप्पा मोरया. चला तर मग पहिल्या आपण साहित्याकडे वळूयात. ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आपण छान छोटे छोटे तुकडे करून, घरी बनवलेलं गाईचं साजूक तूप, खसखस घेतलेली आहे. एक पूर्ण असं जे पातेलं आहे छोटं ते आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे. तेवढ्याच मापाचा आपण छानपैकी असा चिरलेला गूळ घेतलेला आहे. छान असा फ्लेवरसाठी आपण वेलचीची पूड घेतलेली आहे. तर आता आपण कृतीकडे वळूयात की कशी कृती आहे. जर कोणाला गूळ खायचा नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी खजूर घेऊ शकता. बाकी प्रमाण सगळं सेमच असणार आहे. एक छोटासा डाव असा आपण गाईचं तूप घालूयात. तूप घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपण खवलेलं खोबरं घेणार आहोत. आता हे छान व्यवस्थित आपण परतवून घेऊयात. छान आता आपलं असं हे खवलेलं खोबरं आपण परतवून घेऊयात. किंचित थोडं ड्राय झालं की आपण गूळ घालूयात. त्याच्यामध्ये आता आपण हे गूळ घालूयात. आपण छान ही खसखस आहे ना हलकी अशी भाजून घेऊयात, जेणेकरून त्या खसखसचा फ्लेवर आपल्या मोदकच्या सारणला छानपैकी लागेल. गूळ बऱ्यापैकी विरघळतोय, तर असंच कंटिन्यू आपल्याला हलवायचं आहे विरघळेस्तोवर. गूळ आणि खोबरं छान असं आता एकजीव झालेलं आहे. तर आता फक्त त्याला गुळाला थोडंसं कोरडं होऊ द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे छान आपलं असं घट्ट सारण तयार होईल. तर एक 5 ते 10 मिनटं तरी लागेल. मोठ्या गॅसवर पटापट परतवून घ्यायचं, जेणेकरून गूळ आटून जाईल आणि आपला छान असा कोरडा असं मोदकाचं सारण तयार होईल. आता आपण ह्यामध्ये भाजलेली खसखस आहे ती आपण घालणार आहोत. 1 चमचा वेलची पूड घालणार आहोत. आता आपण ड्रायफ्रूटसुद्धा घालणार आहोत.
भरपूर असे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत मी. व्यवस्थित आता परतवून घेऊयात आपण. अशा प्रकारे आपल्या मोदकाचा सारण छानपैकी असं तयार झालेला आहे. आता मस्तपैकी आपण ना हे सगळं सारण एका डब्यात काढून घेऊयात, म्हणजे आपल्याला ते थंड करता येईल. आडवाच घ्या. जरा एक भरताना दाखवू शेवट. तर असं छान आपला मोदकचं सारण तयार झालेलं आहे. तर तुम्हाला मोदकची रेसिपी कशी वाटली हे नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि Ashwini Bhalerao vlog या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आतासाठी bye bye and take care. मोदकच्या सारणाची रेसिपी दाखवली आहे, तर पुढे आपण गणपतीच्या दिवशी मोदक कसा बनवला जातो त्याची रेसिपी दाखवू. तर स्टे ट्यून, बाय बाय.